मग जायचं सोबत.
कुठं? कशाला जाऊन काय करायचं?
अजून जायचं जायचं मग डॅडी येत नाही, डॅडी येत नाही.
हं? तू डॅडीला म्हण ना मग मला यायचं म्हणून. हं?
तू डॅडी सांग,
काय सांगू? हं?
तू सांग सांगा तू.
काय सांग? पण काय सांगू मी ते तर सांग. मी काय सांगू डॅडीला?
डॅडी सांग बोलायचं नाही बाला
हं? मम्माला जायचं? मलाच ना मग मी सांगेन डॅडी मला यायचंय.
नाही बाला
को- कोण बाला?
बाला
बाला कोण? हं?
बाला
तू कोण आहे? काय झालं?
नाही
डॅडी क्रिशाला नाही सांगितलं आता मग.
नाही डॅडी आल्यावर नाही जायचं.
बरं डॅडी आल्यावर जा, चालेल. आता जा ना मग. बरं जा बाहेर, डॅडी असते जा.
तू गेट उघडून दे.
पळ तिकडं, मला काही तेवढंच काम नाही. काय झालं?
जायचं नाही.
कुठं?
तू नाही
मी कुठं नेऊ? कुठं नेऊ?
तू सांग मला बनायचं डॅडी सोबत.
हं? हं? कुठं जायचं डॅडीसोबत?
आज तू जायचं नाही ना.
अगं डॅडी कामाला गेलेत.
नाही.
हां डॅडीला काम होतं.
नाही.
आपण ना जाऊ दे, डॅडी नेलं नाही ना आपण डॅडीला बाबाला देऊ, चालेल? हं?
नाही म्हणायचं.
मग तू जायचं? बरं जाऊ दे, नाही नेऊ दे, मी तुला उद्या बिस्किटचा पुडा देईन. नाही मग काय? मग मी उद्या दिदीला आणायला गेले का स्कूलमधून तुला कुरकुऱ्याचा पुडा आणि मग इकडे मग तुला काय पाहिजे सांग.
जायचं म्हणायचं.
काय? कुठं? रडू नको, सांग मला कुठं जायचंय. गप शांत बस. डॅडी कामाला गेले बाबू. का बरं? गप रडू नको, चुप चुप चुप. ते बघ बरं शिशी गादाल गादाल तोंड झालं बघ बरं. केस किती वाढले का तुझे क्रिशा? आपण उद्या असं गोंडा घालू, चालेल? चालेल ना मग? बरं इकडून एक गोंडा घालून इकडून एक गोंडा घालू, दोन दोन गोंडे क्रिशाला, चालेल ना? मग आपण उद्या काय करू? हाय जाऊ, थांब ऐक बरं, तुला आहे ना इथं आयलायनर लाव बरं का, का मी इथं लिपस्टिक लाव, इथं गळ्यात ना हार घालू, इथं पावडर लाव, आणि इथे केस छान छान विंचरायचे, इथं गोंडा घालायचा, इथं टिकी लावायचं. कुठं? आणि मेकअप कोण करीन मग तुला? जायचं? दात किडले का बघू तुझे? हा कर. नाही किडले अजिबात नाही. कोणी घेतलं?
काय
मला जायचं.
तुला जांभूळ खायचं का? जांभळं खायची का? हा, जांभळ कोणाला आवडतं? जांभूळ. जायचंय? कुठं जायचं पण? डॅडी, अगे ते बु बाबा आलाय तिकडं लय मोठा, फटके द्यायला गेले ते. नाही का लहान पोरांना पकडून येतो तो बाबा, तो आला इकडे म्हणे आपल्या घरात लहान लहान पोरं आहे, त्या बु बाबाला फटके दे. खरंच डॅडी गेले मग फटके द्यायला. माय बाळ नाही नेलं त्याच्यामुळं. आपण आहे ना पुढच्या वेळी डॅडीला फटके देऊ मग. हा, जर तुला नेलं नाही तर चालेल ना बबडू? चालेल ना? हां, आणि गप्पा, रडायचं नाही. हशी करून दाखव एक छान छान गोड गोड हशी, गोड गोड. आंबट झाली ती, गोड पाहिजे. कशी होती ही? ती कशी होती सांग बरं? आंबट होती का गोड होती हशी? आंबट आहे. पाव बरं गोड, पाव बरं. अरे बापरे, किती.